अरे केक तर खायचा पण मैदा आणि साखर नको आहे. होय, ऑप्शन आहे. बघूयात आज रव्याचा केक. सॉफ्ट आणि स्पॉन्जी आहे. चला कृती बघूया. रवा, गूळ, दूध आणि दही. आपल्याला काय करायचं आहे, गूळ जो आहे ना तो गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. मेल्ट करण्यासाठी फक्त दोन चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडा मेल्ट झाला, पाक नाही करायचा आहे, लगेच मेल्ट झाला की गाळून घ्यायचा आपल्याला त्याला भांड्यामध्ये. जे मिश्रण आहे ते व्यवस्थित थंड झालं गुळाचं की त्याच्याचमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. वन फोर्थ कप जे आहे ते तेल घेतलेलं आहे मी. ते टाकून झाल्यानंतर त्याच्यातच आपल्याला जे वन फोर्थ कप दही घेतलेलं आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रवा जो आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेतलेला रवा आहे, तो पण घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. एक कप रवा होता, त्याच्याचमध्ये अर्धा कप कोको पावडर घालायची आणि तीन चमचे मिल्क पावडर. सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं ना, त्याच्यामध्येच आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. एकदम दूध घालायचं नाही, कन्सिस्टन्सी चेक करूनच घालायचं. मिश्रण जे आहे तर अर्धा तास आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे, जे की रेस्ट करायला. आपल्याकडे कढई जी आहे मी दहा मिनटं प्रीहीट करून घेतली आहे. जेव्हा रेस्ट करून बॅटर जे आहे ना ते मी चेक केलेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर एक चमचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा. ॲक्टिवेट करण्यासाठी त्याच्याचमध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे आणि एकदम पातळ बॅटर करायचं नाही आहे, कन्सिस्टन्सी रिबीनसारखी असली पाहिजे. ठीक आहे. बॅटर व्यवस्थित एकदा झालं रेडी की आप बॅटर रेडी झाल्यानंतर केक टिनला तूप लावून घेतलं आणि डस्ट करून त्याच्यामध्ये आपल्याला जे बॅटर बनवलं आहे केकचं ते ओतून द्यायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करायची, व्यवस्थित बॅटर टॅप करायचं आणि बेक करायला कढईमध्ये ठेवून द्यायचं. अर्धा तास बॅटर तसंच ठेवायचं. तीस मिनटानंतर व्यवस्थित चेक करायचं आणि चेकिंगसाठी आपण जी आहे ना एक चमचा आणि चेक करतो आहे. चमचा जर क्लीन निघाला तर आपला केक रेडी झालेला आहे. थोडासा थंड होऊन द्यायचा, व्यवस्थित कडा काढून केक डिमोल्ड करून घ्यायचा. डिमोल्ड केल्यानंतर इतका स्पॉन्जी आणि एकदम सॉफ्ट केक तयार झालेला आणि त्याच्यावरती मस्त मस्त ड्रायफ्रूट टाकले आणि मस्त मस्त गार्निशिंगसाठी तुम्ही तुमच्या घरामधला कुठलाही पदार्थ यूज करू शकता, चॉकलेट यूज करू शकता.
आणि नक्की ट्राय करा हा केक. आता हेल्दी पण आहे, पौष्टिक आहे, मैदा नाही, शुगर पण नाही. सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद. Thank you.